पिता, पुत्र, पवित्र आत्मा यांच्या नावे.
येशू उत्तम मेंढपाळ आहे. येशू मेंढवाड्याचे दार दार आहे आणि प्रत्येक जण त्या दाराने गेल्यानंतर वाचणार म्हणून सांगितलं. Praise the Lord. आपण काही गोष्टी आता या शुभवर्तमानातून आपण पाहूया की मला परमेश्वर त्याच्यामधून काय मला सांगत आहे. Praise the Lord. Hallelujah. See, Jesus is speaking is figure of speech. तो दृष्टांत रूपाने बोलत आहे म्हणून त्यांना या गोष्टी कळत नाही. आता मी तुम्हाला प्रश्न विचारत आहे, तुम्ही पहिल्या सेंचुरीचे इस्रायलचे लोक आहात. Just imagine you are in the first century Jewish people. You are the part of the first century Jewish people, okay? तुम्ही त्या पार्टमध्ये आहात आणि तुमच्या समोर येशू उभा राहून सांगत आहे, मी उत्तम मेंढपाळ आहे. तुम्ही काय सांगणार त्याला? त्याने काय सांगितलं? खचित खचित सांगतो, मीच मेंढवाड्याचे दार आहे. तेव्हा तुम्ही आणि मला काय सांगणार? अरे, हा तर कार्पेंटरचा पोरगा आहे, मरिया ही त्याची आई आहे, त्याचे भाऊ माझ्या बरोबर हा खेळतात की नाही? तो त्याचा भाऊ, कझिन भाऊ, तुला माहिती आहे तो बिझनेस करतो. हा काय सांगतो मला? हा मेंढपाळ कसा होऊ शकतो? असा विचार करणार की नाही आपण? येशू ख्रिस्ताने त्यांना हा सांगितल्यानंतर, मी उत्तम मेंढपाळ आहे, तेव्हा कोणीही त्याच्यावर विश्वास ठेवला नाही. म्हणून तिथे काय सांगितलंय? हे दृष्टांत रूपाने फिगर ऑफ स्पीच मध्ये बोलल्यानंतर कोणालाही समजलं नाही, कोणालाही कळलं नाही. आणि कुठल्याच त्यांनी फिगर ऑफ स्पीच त्यांनी वापरलेलं आहे. फर्स्ट त्यांनी सांगितलं शीप फोल्ड, मेंढवाड. जिथे मेंढरांना ठेवलं जातं ती जागा म्हणजे इंग्लिशमध्ये त्याला म्हणतात शीप फोल्ड, मेंढवाडा. आता तुम्ही आता आणि आपल्यामध्ये बकऱ्या ठेवतो म्हणून आपण त्याला व्यवस्थित मेंढवाड्यासाठी घर केले की नाही? वरून खालून सगळीकडून त्याला पॅक असते, बरोबर? परंतु इस्रायल लोकांमध्ये तू एकटाच मेंढपाळ नाहीयेस, अनेक मेंढर पाळणारे मेंढपाळ होते. म्हणून तिथे काय सांगितलंय, जेव्हा त्यांची मेंढर त्यांना एखाद्या मेंढवाड्यामध्ये आणायची असायची तेव्हा त्यांचं मेंढवाड कसायचं, कसं असायचं? जसं आपला बांध असतो की नाही, कमरे एवढा बांध, माहिती तुम्हाला दगडाचा बांध? हा, तशा प्रकारे तो दगडाचा बांध अशा प्रकारे सर्कल मध्ये असायचा आणि एक छोटीशी वाट फक्त मेंढरांसाठी जाण्यासाठी आणि येण्यासाठी असायची.
आणि येशू सांगत आहे, मी मेंढपाळ आहे, मी मेंढपाळाचं दार आहे. I am the gatekeeper. का तो त्याने सांगितलंय? येशू ख्रिस्त त्याने तिकडे काय सांगायचं आहे? आणि त्या जुन्या काळचे मेंढ मेंढपाळ कसे जगायचे? संपूर्ण दिवसभर त्यांना चारा भरवायचे, चारा भरवण्यासाठी त्यांना न्यायचे, परत संध्याकाळी आणायचे आणि त्या मेंढवाड्यामध्ये ठेवायचे. वरून छप्पर नाहीये. अशा प्रकारे तो दगडाचा बांध केलेला आहे आणि त्या दगडाच्या बांधमध्ये त्यांना ठेवलेला आहे आणि त्या दरवाजाजवळ मेंढपाळ झोपायचा. काय करायचा? मेंढपाळ झोपायचा. म्हणून कोण चोरी करायला आलं तर पहिल्यांदा या मेंढवाड्याबरोबर, मेंढपाळाबरोबर त्यांची झुंज व्हायची. मग तो हिंस्र प्राणी असेल किंवा एखादा चोर आणि लुटारू असेल. म्हणून येशूने काय सांगितलं? जो मेंढवाड्याच्या दाराने जातो तो खरा मेंढपाळ. परंतु चोर आणि चोर करी चोरी करणारा लुटारू कसा असतो? तो कुठून येणार? बाहेरून येणार, दुसऱ्या मार्गाने येणार. हालेलुया. आणि येशू आपल्याला तेच सांगत आहे, तुम्ही मला समजले आहात का मी तुमचा उत्तम मेंढपाळ आहे. कधी कधी आपण जीवनामध्ये जेव्हा दुःख संकट येतो ना, तेव्हा आपण ह्या मेंढपाळाला विसरून जातो, आपण हतबल होतो आणि आपण अनेक तर्क वितर्क करायला लागतो. आता काय करायचं, आता काय करायचं, धाव मार त्या मेंढपाळाकडे, तो मेंढपाळ तुला वाचवणार. Hallelujah, hallelujah. Gate keeper तो असायचा, मेंढपाळ गेट कीपर म्हणून तिथे बसायचा, रात्रभर तिथे जागरण करायचा तो. आणि येशू आपल्याला तेच सांगत आहे, मी तुमचा उत्तम मेंढपाळ आहे, मी तुमच्यासाठी जागरण करत आहे.
माझं नाव मीना डिसिल्वा. हे माझे मिस्टर, आम्ही वसईवरून आलेलो आहोत. आमची आम्ही दोन वर्ष अगोदरपासून आम्ही फादरांचा व्हिडिओ बघतो, रोज व्हिडिओ बघतो. आम्हाला त्याचा खूप आशीर्वाद मिळतो. गेल्या वर्षी एकोणीस मार्चला संत जोसेफचा सण होता. त्या दिवशी अचानक मिस्टरांना अगोदर दुखत होतं, पाच सहा महिने झाले. त्याचं असं पोटातून असं छातीमध्ये यायचं आणि त्यांना खूप त्रास व्हायचा. परंतु त्यांनी मला कधी सांगितलं नाही. परंतु एक दिवस रविवार होता आणि रविवारी सकाळी आम्ही उठलो तर मी त्यांना सांगितलं मिसाला जायचं, पण ते मला काही बोलले नाही. परंतु आम्ही मिसाला निघायचे तेव्हा ते मला बोलले की मला बरं नाही वाटत. पण मी त्यांना सांगितलं आपण मिसाला जाऊन येऊ आणि मग आपण डॉक्टरांकडे जाऊ. पण त्याने ती मिसा अख्खी बसून ऐकली, त्यांचा चेहरा उतरलेला, मला काही जाणवलं नाही. मग आम्ही घरी आलो. घरी आलो आणि नंतर मी जेवण करायला लागली. ते डॉक्टर निशिगंधाकडे गेले, त्यांनी सांगितलं की तू ई सी जी कर, कदाचित ॲसिडिटी असेल. त्यांनी ई सी जी केला, त्यांनी बंगली हॉस्पिटल ई सी जी केला तर डॉक्टर ते ई सी जी करणारे सिस्टर बोलले की तुला थोडासा प्रॉब्लेम वाटतो, पण त्यांनी काय ऐकलं नाही. ते व्याख्यानाला गेले, दुपारी साडेबारा नंतर घरी आले आणि डॉक्टर बोललेले की तू ई सी जी काढशील ना, तो ई सी जी तुम्हाला फॉरवर्ड कर व्हॉट्सअपला. तर मी माझ्या जावईला फोन केला मोठ्याला, तर तो आला. तो आला तर त्याला सांगितलं की डॅडी डॉक्टरांकडे गेलेले, त्यांचा असा असा प्रॉब्लेम आहे, तर तू ई सी जी पाठव. तर त्यांनी पाठवलं तर लगेच निशी डॉक्टरांनी एका सेकंदात मेसेज केला की इमिजिएटली तुम्ही हॉस्पिटलमध्ये जा, कारण प्रॉब्लेम आहे. तर आम्ही गेलो रविवारी, डॉक्टर नव्हते, ई सी जी केला, पुन्हा पुन्हा केला तरी प्रॉब्लेम वाटत होता. तर आम्ही ॲडमिट झालो. ॲडमिट झाल्यानंतर रात्री पुन्हा त्यांची एक टेस्ट करायची होती, ती टेस्ट केली. टेस्ट केल्यानंतर त्यांना डॉक्टर पूनमने सांगितलं की ह्यांचा प्रॉब्लेम आहे, त्यांना I C यूमध्ये ठेवावं लागेल. रात्री साडेदहाला मी एकटीच होती, त्यांना I C यूमध्ये ठेवलं. त्यांना काहीही त्रास होत नव्हता. डॉक्टर सांगतात तुम्हाला त्रास आणि हे सांगतात त्रास नाही. दुसऱ्या दिवशी यांची एन्जिओग्राफी केली, तिसऱ्या दिवशी एन्जिओप्लास्टी केली. आठ दिवसां अगोदर आम्ही मिसायला जायला लागलो, कारण तो पवित्र आठवडा होता. लोक सांगायचे काय चमत्कार का, तर आम्ही सांगितलं हो चमत्कार आहे, कारण आम्ही फादर बेनीचा व्हिडिओ बघतो रोज. आणि मग त्यांचा त्रास तो कमी झाला. असं करता करता गेल्या आठवड्यामध्ये भाटेबंदरला फादर बेनी आलेले, तेव्हा आम्ही त्यांच्या अख्खा दिवस प्रार्थनेला गेलेलो. प्रार्थनेला गेलेलो तर प्रार्थना चालू होता क्षणी फादर बेनीने एक मेसेज दिला की इथे असा कोणतरी व्यक्ती आहे की त्यांच्या अशा पोटातून छातीमध्ये चढते, पाठीत येते, खूप घाम येतो, त्यांना अस्वस्थ होते आणि मग ते डोक्यापर्यंत त्रास होतो, त्यांना खूप त्रास होतो. आणि त्या त्रासातून परमेश्वर ह्या क्षणाला त्यांना सोडवत आहे, आशीर्वाद देत आहे. तो मेसेज आम्ही आमच्यासाठी स्वीकारला. त्या दिवसापासून माझ्या पतीला यांना काहीच त्रास होत नाही. आणि माझी खूप वर्षापासून इच्छा होती की इथे Amala Ashramमध्ये जावं, परंतु मिस्टरांची इच्छा काय होत नव्हती, कारण परमेश्वराचं काय आमंत्रण आम्हाला येत नव्हतं, परमेश्वराने आम्हाला काय पाचारण केलं नव्हतं. आणि मग त्यांना हा अनुभव आला फादरांचा, तेव्हा मी त्यांना सांगितलं आपण जायचं का फादर बेनीच्या रिट्रीटला, तर ते बोलले आपण जाऊया. मग आम्ही लगेच नावं दिली आणि खरंच आम्हाला दोघांना जवळजवळ वीस वर्षानंतर आम्हाला इथे पुन्हा रिट्रीटसाठी फादर फादरांच्या प्रार्थनेद्वारे आणि सिस्टरांच्या प्रार्थनेद्वारे आम्हाला इथे आणलं. आणि याचं एकच कारण म्हणजे आम्ही रोज सकाळी व्हिडिओ बघतो, व्हिडिओ बघितल्याशिवाय आमचं कोणतंच काम आम्ही चालू करत नाही. आणि त्या व्हिडिओद्वारे परमेश्वर आम्हाला अख्खा दिवस आशीर्वादित करतो. आम्हाला स्वर्गाच्या ठिकाणी परमेश्वराने आणलं, चांगल्या प्रकारे रिट्रीट झाली. फादरांचे, सिस्टरांचे, अमलाईचे आणि येशू ख्रिस्ताचे मनापासून आभार मानतो.
प्रभू तुम्हा बरोबर असो.
हालेलुया. तुमच्यामध्ये कोणतरी एका किडनी पेशंटना येशूने आता बरे केलेलं आहे. हालेलुया. एक किडनी पेशंट ज्यांचा कमरेचा खालच्या भागामध्ये वगैरे खूप दुखत होते, आता बरे झालेला आहे. डोक्याचा त्रास, अपचनाचा त्रास, आत्महत्या करायला वारंवार वाटत आहे असे आत्महत्याचा बंधन असलेले एक व्यक्ती, हालेलुया, अशा अनेक लोक आता सुटका पावत आहे. एक व्यक्ती विशेष प्रकारे पवित्र आत्म्याचा अग्नी स्वीकार करून पवित्र आत्म्याचा मोठा अभिषेक तुमच्यामध्ये एका व्यक्तीला प्रभू आज या रात्री देत आहे. अनेक लोकांना घबराहट प्रभू दूर करून देत आहे. झोपेचा समस्या असलेली अनेकांचा झोपेचा समस्या प्रभू येशू दूर करून देत आहे. छातीमध्ये कसे तरी वाटते, पाहिजे तसे श्वास भेटत नाही, कधी कधी नकळत अंगावरून घाम बाहेर फुटत आहे. हालेलुया. अशा वेगवेगळ्या त्रासातून जाणाऱ्या अनेकांना प्रभूने सुटका दिली आहे. हाताचा नस दुखत आहे, हात असे सुद्धा करू शकत नाही. हालेलुया. अशा भयंकर त्रासातील अनेकांना प्रभू स्पर्श करत आहे. पाठीवरती वेगवेगळ्या पॉइंट मध्ये थांबून थांबून दुखणं येत आहे. अशा काही लोक आहेत. काल जिथे दुखत आहे तिकडे आज दुखत नाही, आज नवीन ठिकाणी दुखत आहे. तसे पाठीवरती वगैरे वेगवेगळ्या ठिकाणी दुखत आहे. असे कोण आहे का? विश्वास ठेवा, येशू आहे तुम्हाला स्पर्श करत आहे. हात खाली करा. हालेलुया. अनेकांचा झोपेचा समस्या येशू दूर करून देत आहे. विश्वासाने स्वीकार करा. हालेलुया. मारामारी करण्याचा सवय असलेल्या तुमच्यामध्ये अनेक लोकांना देवाने सुटका दिली आहे. लघवीच्या संबंधातील त्रास, गुडघ्याचा दुखणे, या सर्व गोष्टीपासून अनेकांना या रात्री प्रभूने सुटका दिली आहे. सर्वसमर्थ परमेश्वर पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा तुम्हा सर्वांना आशीर्वाद देवो.